मित्रांनो, कोलकाता कसोटी सामन्यात भारताच्या जसप्रीत बुमराहने उत्कृष्ट गोलंदाजी करत पाच बळी घेतले. ईडन गार्डन येथे चालू असलेल्या आफ्रिकेविरुद्ध पहिल्या कसोटीत जसप्रीत बुमराहने दमदार कामगिरी करत पाच विकेट घेतल्या. असे करताच बुमराहने वसीम अक्रमचा महाविक्रम आपल्या नावावर केला आहे. बुमराह सेना संघांविरुद्ध सर्वाधिक वेळा पाच बळी घेणारा पहिला आशियाई वेगवान गोलंदाज बनला आहे. वसीम अक्रमने सेना संघांविरुद्ध कसोटीत बारा वेळा पाच बळी घेण्याचा विक्रम केला होता. आता बुमराहच्या नावावर तेरा वेळा हा अनोखा पराक्रम करण्याचा विक्रम नोंदवला गेला आहे. बुमराहने ऐंशी डावांत हा खास विक्रम केला आहे. त्याशिवाय बुमराहने अश्विनचा देखील विक्रम मोडला आहे. अश्विनने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये एकशे बावन्न फलंदाजांना बोल्ड केले आहे. याचबाबतीत पहिल्या क्रमांकावर अनिल कुंबळे आहे. कुंबळेने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये एकशे शहाऐंशी फलंदाजांना बोल्ड करून त्यांना पॅव्हेलियनचा रस्ता दाखवला आहे. कपिल देवने त्यांच्या कारकिर्दीत एकशे सदुसष्ट फलंदाजांना बोल्ड केले होते, तर तिसऱ्या क्रमांकावर बुमराहने एकशे त्रेपन्न बोल्डसह बाजी मारली आहे.